भंडारा शहरातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नागपूर नाक्याजवळ भंडारा येथे दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान अज्ञात मोटरसायकलने पायदळ जाणाऱ्या वृद्धाला धडक देऊन गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. राजकुमार तुकाराम बनसोड, वय 63 वर्षे, राहणार बेला, हे भंडारावरून स्वगावी पायदळ जात असता विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात मोटरसायकलने त्यांना जबर धडक दिली. त्यात राजकुमार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. दरम्यान सदर अपघाताची माहिती भंडारा पोलीस स्टेशनचे ट्रॉफिक पोलीस शिपाई सेलोकर यांनी पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमीला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती सूत्रांकडून दिनांक 22 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान प्राप्त झाली आहे.